दहिसर केतकीपाडा येथील दहीहंडीच्या सरावादरम्यान 11 वर्षीय महेश जाधव या बालगोविंदाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात शोककळा पसरली असून लहान वयातील गोविंदाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे आणि नगरसेवक बाळकृष्ण ब्रीद यांनी मृत गोविंदाच्या कुटुंबियांना भेट देऊन आमदार निधीतून 5 लाखाची मदत जाहीर केली आहे. तसेच शासनाकडून मदतीसाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन देखील दिले आहे. या घटनेनंतर तज्ज्ञांनी हेल्मेट, सेफ्टी बेल्ट, गादी यासारख्या सुरक्षा साधनांची वापर बंधनकारक करण्याची आणि कठोर नियमावली लागू करण्याची गरज व्यक्त केली आहे.
खूप दुःखद घटना आहे. त्यांच्या घरातला मोठा मुलगा होता, 11 वर्षाचा होता. आणखीन काही दिवसांनी तो कमवायला लागला असता. त्यामुळे त्यांच्या आई वडिलांचा सगळ्यात मोठा आधार होता तो. फार दुःखद घटना झालेली आहे, त्याबद्दल मला अतोनात दुःख झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये राहतो, प्रचंड गरीब फॅमिली आहे. तुम्ही बघितलं असेल परिस्थिती कशी आहे ती. मी त्या मंडळातल्या सर्व प्रमुखांना सांगू इच्छितो, अशा लहान मुलांना आपण गोविंदावर चढवू नये. कोर्टाच्या नियमाचं पालन करा. कोर्टाने जे नियम घातलेले आहेत त्याप्रमाणे आपण चालावं. सण आहे, उत्सव आहे, साजरा झाले पाहिजेत, पण कुणाचा जीव घेऊन आपल्याला सण साजरा करायचा नाही, याची दखल जरा मंडळाने घ्यावी असं मंडळाने मी त्यांची विनंती करेन.
तसंच यानंतर आता एका पोलिसांनी, दहिसर पोलीस ठाण्याने मंडळाच्या प्रमुखांवरती कारवाई केलेली आहे. असंही सुद्धा सध्या माहिती मिळालेली आहे की हे जे दहीकला पथक आहे तो नवतरुण मित्र मंडळ गेल्या 40 वर्षापासून चाललं आहे आणि आता त्या प्रमुखांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. यावरती कसं?
या बाबतीत कायदेशीर बाबी काय त्या मी तपासून घेतो आणि वेळ पडल्यास सिनियर ACP DCP साहेबांशी सर्वांशी बोलेन. ही दुर्घटना आहे, हा ॲक्सिडेंट ह्याला समजला जातो. त्यामुळे या बाबतीत कायदेशीर मला पूर्णपणे नॉलेज नाही, ते मी विचारून त्याच्या बाबतीत काय असेल ती चौकशी करतो. मंडळांच्या मुलांशी पण बसून त्या बाबतीत चौकशी करतो. असे चुकीचे प्रकार घडले नाही पाहिजेत महाराष्ट्रामध्ये, याची आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. मंडळाच्या प्रमुखाला सर्वांना मी विनंती करतो हात जोडून, की कोर्टाच्या नियमाचं पालन करा आणि सण आपले साजरे करा. आणि आज मी माझ्या मतदारसंघातला तो असल्याने, लहान मुलगा असल्याने त्यांच्या कुटुंबाला माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे 5 लाखाची मी मदत जाहीर करतो.
जरा तसंच आपण पाहिलं तर मुंबई नव्हे तर उपनगरात सुद्धा ही मोठ्या धूमधडाकाने तुम्ही एक दहीहंडी साजरा करतात. तसेच या दहीहंडी साजरा करण्याच्या आधीच सराव केला जातो. या सराव करण्यावेळी काही मोठे पथक असतात, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टीच्या उपलब्ध असतात, हेल्मेट म्हणा, सेफ्टी म्हणा. तर तुम्हाला असं वाटत नाही की या छोट्या पथकांनाही सुद्धा असं सराव करताना काही त्यांच्याकडे सुरक्षा गोष्टी अशा हेल्मेट्स वगैरे असले पाहिजे?
ॲक्च्युली जेवढे आमच्याकडे पथकं आहेत त्यांना मी सर्व या गोष्टी पुरवतो. ते रीब असेल, त्यांना वर चढण्यासाठी हेल्मेट असेल, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही पुरवतो. हे पथक आमच्या पक्षाशी जॉईन होतं ना, कुठल्याशी असो, पण खरं तर त्यांनी मला सांगितलं असतं त्याच गोष्टी त्यांना सुद्धा गोष्टी पुरवल्या, कारण शेवटी मतदारसंघातल्या एका तरुणाचा जीवाचा प्रश्न आहे. अशा गोष्टी याच्यापुढे म्हणून मी बोललो ना, मंडळाच्या प्रमुखांशी बसेन, त्यांना आणखीन काय अशा असं करत असतील चुकीचं आहे, पण अशा गोष्टींना आपण कुठेतरी बंधन घातलं.
एक शेवटचा प्रश्न, मुंबई नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात म्हणावं हा सण साजरा केला जातो. अनेक असे दहीकला पथक आहेत, याच्यात तुम्ही स्वतः यादी मागून याच्यात स्वतः तुम्ही स्वतः पर्सनली दखल घेऊन याच्या काही यांना काय सुरक्षा मिळू शकते याची मदत केली जाणार तुम्ही?
मी याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या दोघांशी पण मी बोलेन आणि यांच्या कुटुंबाला शासनातर्फे काही मदत मिळते का त्याबद्दल बोलेन. पण माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे, मी पक्षाचा प्रमुख असल्याकारणाने, आमदार इथला असल्याने माझ्यातर्फे मी त्यांच्या कुटुंबांना 5 लाखाची मदत जाहीर करतोय.
ठीक आहे.